औसा लातूर महामार्गावर भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. तसेच या भीषण अपघातात 3 जण ठार झाले असून 2 व्यक्ती गंभीर जखमी आहेत. सदर अपघात औसा लातूर महामार्गावर घडला आहे. शनिवारी सकाळी 11 ते 11:30 वाजेच्या सुमारास हैदराबादहून लातूरच्या दिशेने हुंदाई क्रेटा या गाडीतून काही व्यक्ती जात होत्या. सदर गाडी औसा लातूर महामार्गावर असणाऱ्या CNG petrol पंपाजवळ आली असता चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यामुळे गाडी पंपाशेजारी असणाऱ्या एका हॉटेलमध्ये घुसली. हा अपघात इतका भीषण होता की हॉटेलमध्ये काम करणाऱ्या 17 वर्षीय ओमकार कांबळे याचे दोन्हीही पाय तुटले. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त हॉटेल 5 ते 6 महिन्यांपूर्वीच सुरू झाले होते. तसेच हॉटेलमध्ये काम करणाऱ्या ओमकारचा हा कामावरील पहिलाच दिवस होता. दुर्दैवाने हा त्याच्या आयुष्याचा शेवटचा दिवस ठरला. या भीषण अपघातात लातूरचे राजाजी टेलर्सचे संचालक वाजिद खान पठाण आणि राजा साबजी टेलर्सचे संचालक सोहेल शेख आणि हॉटेलमधील कामगार 19 वर्षीय अशोक कांबळे या तिघांचा जागीच मृत्यू झाला. तर 2 जखमींना पुढील उपचारांसाठी लातूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर उपचारादरम्यान ओमकार कांबळे या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला.